नाशिकमध्ये शरद पवारांची पॉवर फेल, पाचही जागांवर पराभव, काकांपेक्षा पुतण्याच ठरला भारी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गट यांच्या महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे छत्तीस जागा जिंकत नवा इतिहास रचलेला आहे आणि महायुतीच्या महालाटेत महाविकास आघाडीचा अक्षरशः धुवा उडाला. महायुतीचा दोनशे छत्तीस जागांवर विजय झाला, तर महाविकास आघाडीला केवळ एकोणपन्नास जागांवर यश मिळाले. नाशिक जिल्ह्यात शरद पवार गटाने पाच जागा लढवल्या, मात्र एकही जागा शरद पवार गटाला जिंकता आलेली नाही आणि त्यामुळे नाशिकमध्ये शरद पवारांची पॉवर फेल ठरल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांच्या शब्दावर नाशिक जिल्ह्याने एकोणीसशे पंच्याऐंशी साली तब्बल चौदा आमदार निवडून देण्याची किमया केली होती. त्यामुळे नाशिक आणि शरद पवार हे समीकरण रूढ झालेलं होतं आणि जिल्ह्यात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राष्ट्रवादीतील फाटाफूट झाल्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील सहा आमदार ajitpawar गटात गेले, परंतु काही मंडळींनी शरद पवारांची साथ संगत करत राष्ट्रवादीची फेरबांधणी केली आणि त्याचा परिणाम यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जाणवला. नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीनही लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने झेंडा फडकवला. परिणामी विधानसभा निवडणुकीत नाशिक जिल्ह्यात शरद पवार यांच्याकडून आणि यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवणाऱ्यांच्या इच्छुकात मोठी रस्सीखेच निर्माण झाली होती आणि एकाच जागेसाठी डझनभर इच्छुक पुढे आले, परंतु आता प्रत्यक्ष निकालानंतर काकांपेक्षा पुतण्या भारी ठरल्याचं चित्र दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.